नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? Antara foodie vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पौष्टिक अशी इडली आणि थंडीच्या दिवसामध्ये कसं पीठ तयार होतं ते एका सिक्रेट टिपने मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि इडलीच्या पिठापासून साधारण 2 ते 3 पदार्थ होतील असे मी दाखवणार आहे. तर चला आपण वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता किती मस्त अशा इडल्या दिसत आहेत. तर चला इथे हे पीठ इडलीचं थंडीमध्ये सुद्धा एवढं छान असं फुललेलं आहे, ते आता मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. इथे बघू शकता जेवढं पाहिजे तेवढंच थोडं थोडं करून घेणार आहे. तर इथे मी एका भांड्यामध्ये हे पीठ काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि छान असं फेटून घेऊया. तर इथे मी मीठ घालून झालेलं आहे आणि छान असं आपलं पीठ फेटून घेणार आहे, जेणेकरून आपल्या पिठाला छान असं मीठ लागलं जाईल. तर इथे हे इडलीची भांडी घेतलेली आहेत मी, त्याला तेल लावलेलं आहे. आता त्यामध्ये थोडं थोडं करून हे पीठ मी काढून घेणार आहे. तर अगदी गच्च भरून असं घालायचं नाही, म्हणजे आपली इडली छान फुलायला मदत होते. थोडं थोडं करून मी हे पीठ घालणार आहे. तर इथे ही माझ्या इडली पात्रामध्ये पीठ सगळं घालून झालेलं आहे. आता इडली आपली स्टीम होते तोपर्यंत आपण छान अशी चटणी करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी हे ओलं खोबरं घेतलेलं आहे, लसूण पाकळ्या, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता हे आपण छान मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळं मिश्रण आपलं काढून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरला ही चटणी फिरवून घेऊया. तर इथे बघू शकता आपली इडली तयार झालेली आहे. आता ही आपण थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपलं हे पीठ जे दुसरं घेतलेलं आहे त्याचा मी तुम्हाला डोसा आणि आंबोळी कशी बनवतात ते दाखवणार आहे. तर याच्यामध्ये पण मी मीठ घातलेलं आहे, थोडंसं फेटून घेऊया. आणि इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्यावर घातलेलं आहे थोडंसं तेल, अगदी चमचाला अर्धा चमचा पण म्हणता येणार नाही, अगदी चमचाचा तळ पण बुडला नाही असं एकदम कमी तेल मी घातलेलं आहे. कमी तेलामध्ये हे छान असे पौष्टिक पदार्थ होतात, अगदी आपल्या डाएटसाठी सुद्धा खूप छान आहेत. तर इथे ही आंबोळी घातलेली आहे मी. आंबोळी थोडी अशी जाडसरच ठेवावी लागते, पातळ ठेवायची नाही, नाहीतर ती चिकटू शकते. तर इथे बघू शकता अशी जाडसर मी आंबोळी घातलेली आहे आणि बघू शकता छान जाळी सुटायला लागलेली आहे.
तर आता आपण ती उचलून बघूया. ही बघा, अगदी सहज उचलली जाते, म्हणजे अगदी पॅनला सहज सोडलेलं आहे. आणि आता पलटी करून घेऊया. दोन्ही बाजूनी अलटीपलटी करून ही आंबोळी छान अशी आपण भाजून घेणार आहोत. आता इथेही आपली आंबोळी छान अशी भाजून झालेली आहे. आता मी ती आपल्या भांड्यात काढून घेणार आहे. तर इथे ही आंबोळी आपली तयार झालेली आहे. आता पुन्हा एकदा मी तव्यावर तेल टाकून थोडंसं पाणी टाकून पुसून घेतलेलं आहे आणि त्यावर आपला हा डोसा आता घालायचा आहे. डोशासाठी तेल टाकायची गरज लागत नाही, नाहीतर डोसा आपला चिकटू शकतो तेल वगैरे टाकलं तर. तर आता इथे बघू शकता या पद्धतीने हा असा पातळ असा मस्त डोसा मी घालून घेतलेला आहे. आणि इथे बघू शकता डोशालासुद्धा आपल्या खूप अशी जाळी पडलेली आहे. आता वरून थोडंसं तेल घालायचं आहे. तुम्ही तूपसुद्धा घालू शकता किंवा बटरसुद्धा घालू शकता. तर इथे आता बघू शकता आपला डोसासुद्धा खूप मस्त असा पातळ आणि छान जाळीदार झालेला आहे. स्पंज डोसा म्हणा किंवा मग प्लेन डोसा म्हणा, छान असा दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आपली इडली आणि डोसा दोन्ही पण छान असे तयार झालेले आहेत आणि खूप सुंदर झालेले आहेत. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. कशी वाटली माझी रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या छोट्याशा चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.